आप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीने मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात मिरवणूक काढून गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली.
बुधवारी लाडक्या गणरायाचं मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात आगमन झालं. विविध सार्वजनिक मंडळांनी देखील वाजत गाजत गणरायाचं स्वागत केलं. दरम्यान पूर्व भागातील मानाच्या दाजीपेठ आप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं सकाळी आठ वाजताच श्री गणेश प्रतिष्ठापना मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक मार्गस्थ झाली. दरम्यान ठिकठिकाणी आप्पा गणपतीची भक्तांकडून पूजा करण्यात येत होती. माजी नगरसेवक तथा मंडळाचे अध्यक्ष मेघनाथ येमूल यांच्या नेतृत्वाखाली ही मिरवणूक निघाली. मिरवणुकीची सुरुवात राम मंदिर इथून करण्यात आली. ही मिरवणूक जोडबसवण्णा चौक, मार्कंडेय रुग्णालय, आंध्रदत्त चौक, बालाजी मंदिर मार्गे दाजीपेठ इथं आप्पा गणपतीची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान यंदाच्या वर्षी आप्पा गणपतीच्या वतीनं कोल्हापूर येथील महालक्ष्मी मंदिराचा देखावा सादर करण्यात येणार असून शुक्रवारपासून हा देखावा सर्वांना पाहण्यासाठी खुला करण्यात येईल, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष मेघनाथ येमूल आणि विवेकानंद महेंद्रकर यांनी दिली.
सर्व सोलापूरकरांना गणेशोत्सवाचे मनापासून शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्षी सकाळी सात वाजता आप्पा गणपतीची मिरवणूक थाटामाटात सकाळी निघाली आणि अजून एक तासाभरात मांडपात पोहोचते पोहोचते. गेल्या वर्षीप्रमाणे गेल्या वर्षी जो आम्ही व्यंकटेश्वर देवस्थानचा जो देखावा केला होता, त्या देखावाला सर्व सोलापुरातून, महाराष्ट्रातून महाराष्ट्रातून उत्तमरित्या प्रतिसाद भेटला. यावर्षी सुद्धा आम्ही कोल्हापूर महालक्ष्मीचा देखावा आम्ही करतोय. सर्व सोलापूरकरांना विनंती आहे की हा देखावा पाहण्यासाठी सर्व सोलापूर भाविक भाविक सर्वजण यावे अशी मी विनंती करतो. देखावा लोकांना शुक्रवारपासून देखावा आम्ही उद्घाटन करणार आहे. त्या शुक्रवारपासून सर्वांना देखावा पाहायला मिळेल.
कार्य, सामाजिक कार्य या दहा दिवसात पार पडणार आहे. जसे की रक्तदान शिबिर आहे, वृक्षारोपण शिबिर आहे, गरीब विद्यार्थ्यांना मदत असो किंवा गरीब रुग्णासाठी, आजारी रुग्णासाठी सुद्धा मदत यंदाच्या वर्षापासून आम्ही चालू केलेलं आहे. त्यांचाही म्हणजे रुग्णांसाठी आपण आर्थिक मदत करणार आहोत, त्याचाही यावर्षी समावेश करण्यात आलेला आहे.